नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थी मित्रांनो म्हणण्यापेक्षा शिक्षक मित्रांनो, शिक्षक आणि शिक शिक्षिका म्हणावं लागेल, शिक्षक मित्र म्हणून एक आनंदाची बातमी घेऊन आलोय असं म्हणावं लागेल. ॲक्च्युली केंद्रप्रमुख परीक्षा संदर्भात एक खूप महत्त्वाची अपडेट आहे. केंद्रप्रमुख परीक्षेसंदर्भातला खूप मोठा अडथळा बऱ्याच दिवसापासून जो अडकून होता तो असा की दिव्यांगांच्या बाबतीमधला जो शासन निर्णय आहे की दिव्यांगांच्या बाबतीतली प्रमोशन पॉलिसी किंवा या बाबतीतली त्यांच्या पदाबाबतीतला जो शासन निर्णय होता तो पेंडिंग होता आणि केंद्रप्रमुख परीक्षांमधले केंद्रप्रमुखचे जे दिव्यांग पद आहेत ते आरक्षण कशा पद्धतीने असलं पाहिजे तो निर्णय पेंडिंग होता. त्याच्यामुळं केंद्रप्रमुख परीक्षा थोडीशी लांबणीवर पडत होती. तर आज तो शासन निर्णय निर्ग निर्गमित झालाय, त्याच्यामुळं केंद्रप्रमुख परीक्षा घेणं मी असं म्हणेल की थोडीशी सोपी झाली, म्हणजे एक पाऊल आपण पुढे गेलोय असं म्हणावं लागेल. आता एक पाऊल पुढे गेलो म्हणजे नेमका तो शासन निर्णय काय, आता तो नेमका शासन निर्णय मी तुम्हाला थोडंसं समजून सांगण्यापर्यंत आजच्याच तारखेचा शासन निर्णय तुम्ही एकदा वाटल्यास पाठवू पाहू शकता, याच्यामध्ये डेट दिली आहे आजच्याच तारखेचा अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा शासन निर्णय ग्रामविकास विभागाचा, ग्रामविकास विभाग शासन निर्णय. आता त्यांनी अशा पद्धतीने दिलंय की जे दिव्यांगाचे सगळ्या शिक्षकाच्या बाबतीतले हे त्यांनी आरक्षण कशा पद्धतीने असेल, काय असेल, पद आरक्षण, पदनिश्चिती वगैरे जे काही असेल त्या बाबतीतला हा पदांच्या सुनिश्चिती त्या बाबतीतला हा जी आर आहे. त्याच्यामध्ये अकरा नंबरचा जो पॉइंट आहे तो अकरा नंबरचा पॉइंट म्हणजे तुमचा केंद्रप्रमुख संदर्भातला पॉइंट आहे. केंद्रप्रमुख त्याच्यात त्यांनी आरक्षण, आता हे तेवढ्या डिटेल डिटेल टेक्निकलमध्ये मी जात नाही. आता समूहातील सर्व शिक्षक नियमितपणे शाळेत येतात, त्याच्या म्हणजे केंद्रप्रमुखची त्यांनी एकंदरीत त्यांनी काय दिलं याच्यामध्ये कार्यक्षमता दिली आणि त्या त्या बाबतीतले त्या पदाच्या बाबतीतलं आरक्षण कशा पद्धतीने असेल काय असेल ते डिटेल टेक्निकल लँग्वेजमध्ये ते आता तेवढं मी जास्त एक्सप्लेन करू शकत नाही. फक्त मी आता हे परीक्षेच्या हिशोबाने आपल्या हिशोबाने हे कशासाठी फायदा, आपल्यासाठी काय फायद्याचं आहे, म्हणजे आता हा एक मोठा अडथळा जो अडकून होता दिव्यांगाच्या बाबतीतला शासन निर्णय तो आता दूर झालाय. म्हणजे आता परीक्षा घेण्याच्या बाबतीतला एक मोठा अडथळा दूर झाला असं मी म्हणेल. मग आता इथून पुढे काय झालं पाहिजे, आता इथून पुढे काय होणार, म्हणजे परीक्षेच्या संदर्भातले नेमके पावलं काय असतील, कशा पद्धतीचे असतील, आता या संदर्भात बोलतो. त्याच्या अगोदर जे कोणी लोक केंद्रप्रमुख परीक्षांची तयारी करू इच्छितात त्या सर्वांसाठी एक एक मिनिटामध्ये थोडंसं सूचना देतो की आपल्याकडे केंद्रप्रमुख परीक्षेची तयारी करणाऱ्यांसाठीचा कोर्स आहे ज्याला व्हिडिओ कोर्स म्हणतो आपण आणि टेस्ट सिरीज पण आहे, गुरुकुल टेस्ट सिरीज आणि video course. Recorded video course हा रेकॉर्डेड स्वरूपातला आहे ज्याच्यामध्ये सगळे पेपर वनचा व्हिडिओ कोर्स, त्याच्यामध्ये पेपर टूचे पण काही सब्जेक्ट आपण कव्हर करणार आहोत. पेपर टू कंप्लीट नाही होणार पण काही पार्ट पेपर टूचा कव्हर होईल, पण पेपर वन पूर्णपणे कंप्लीट आहे. व्हिडिओ कोर्स रेकॉर्डेड असा व्हिडिओ कोर्स आहे, सोबत गुरुकुल टेस्ट सिरीज आहे.
पूर्ण paper one plus test series घ्यायची असेल तर चार हजार, math reasoning plus test series घ्यायची असेल तर तीन हजार आणि फक्त टेस्ट सिरीज घ्यायची असेल तर नऊशे नव्याण्णव त्याच्या प्राइसेस आहेत. याच्या संदर्भात परचेस करत असताना काही अडचणी आल्या तर तुम्ही खाली दिलेले हे दोन तीन नंबर आहेत, ह्या दोन तीन नंबर ह्या दोन तीन नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. अशा पद्धतीचं आहे. ठीक आहे, आता थोडंसं स्टेप स्टेप बाय स्टेप थोडंसं समजून घेऊयात. आता पुढचे टप्पे काय, हा शासन निर्णय आला, आता नेमकं पुढं काय काय होणार आहे. आता पुढचा टप्पा याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा म्हणजे काय, तर पहिला टप्पा आता शिक्षण विभागाचा जी आर निघणार. शिक्षण विभागाचा जी आर निघणार परीक्षे संदर्भामधला, की केंद्रप्रमुख परीक्षा व्हावी, केंद्रप्रमुख परीक्षेचे क्वालिफिकेशन वगैरे त्या संदर्भात म्हणजे कशा पद्धतीने व्हावी, कोण कोण एलिजिबल आहे काय त्या बाबतीतलं झालं, पण कशा पद्धतीने परीक्षा व्हावी या संदर्भात शिक्षण विभागाचा जी आर येणार. आता शिक्षण विभागाचा जी आर आल्यानंतर परीक्षा संदर्भामधला परीक्षा परिषद आणि शिक्षण विभाग प्लस आयुक्त यांची एक मीटिंग होणार. दुसरा टप्पा याच्यातला म्हणजे पहिला टप्पा हा होईल की शिक्षण विभागाचा जी आर येईल आणि जेवढे माझे सोर्सेस आता ह्या परीक्षे संदर्भात बरेच जण काम करताय त्यापैकी मी एक आहे, आणखी बरेच लोक आहेत. मी असं म्हणेल आता ते कोणाचे नाव घेणं योग्य ठरणार नाही, मी असं म्हणतो काही बऱ्याच दृश्य अदृश्य शक्ती आहेत की ही परीक्षा लवकर व्हावी यासाठी प्रयत्न करतायत, त्याच्यातला मी पण एक आहे. तर माझे नाही thank you, पण इतर जी मंडळी आहे मी असं म्हणेल की ज्या दृश्य अदृश्य शक्ती प्रत्येकाचं नाव घेणं शक्य नाही, पण मी ह्या प्लॅटफॉर्मवरनं मास्टर टीचर प्लॅटफॉर्मवरनं मी त्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. आता त्या त्या सोर्सेसमधून मला मिळालेली माहिती काय म्हणते का आता पुढच्या तीन चार दिवसात जास्तीत जास्त शिक्षण विभागाचा जी आर येणार परीक्षा संदर्भात. त्याच्यानंतर परीक्षा परिषद प्लस शिक्षण विभाग प्लस आयुक्त यांची मीटिंग होणार आणि त्या मीटिंगमध्ये ठरवल्या त्या मीटिंगमध्ये कशा पद्धतीने परीक्षा होईल, काय होईल, कधी परीक्षा घ्यावी या संदर्भात सगळ्या चर्चा होतील. त्या चर्चा झाल्यानंतर आयुक्त परीक्षा परिषदेला आदेश देतील की परीक्षा कंडक्ट करा. मग परीक्षा कंडक्ट करा त्या संदर्भातलं नोटिफिकेशन निघल. नोटिफिकेशन निघण्या अगोदर I B P एसचा टाइम टेबल कन्सिडर केला जाईल की I B P S कडे कोणत्या तारखा अवेलेबल आहे, कोणत्या तारखा अवेलेबल नाही, त्या संदर्भातलं एक हे घेतलं जाईल. मग नोटिफिकेशन निघेल. नोटिफिकेशन निघाल्यानंतर एक सात दिवस अप्लाय करण्यासाठी लिंक अवेलेबल करून दिल्या जाईल. पुन्हा आता तुम्ही म्हणसाल पुन्हा का बरं, कारण थोडेफार क्रायटेरिया चेंज झाले. मागच्या वेळेस एज लिमिट होती, आता एज लिमिट नाही राहिली. काही जणांना नवीन फॉर्म भरायचा त्यांना नवीन फॉर्म भरता येईल. त्याच्यानंतर काही जणांची आंतरजिल्हा बदली झालेली आहे, मग त्यांना आता दुसऱ्या जिल्हा पहिलं वेगळ्या जिल्ह्यातून फॉर्म भरला होता, आता वेगळ्या जिल्ह्यातून आहे, तर मग तो नवीन फॉर्म भरायचा का त्यासाठी काही वेगळी सुविधा उपलब्ध करून द्यायची, त्या संदर्भातले काहीतरी पावलं उचलल्या जातील. म्हणजे हे सगळं सात दिवसामध्ये तुम्हाला तो कालावधी दिला जाईल. त्याच्यानंतर पुढचे वीस पंचवीस दिवसामध्ये परीक्षा होईल. आता हे सगळं की जे प्रयत्न लोक प्रयत्न करतायत, सगळे शिक्षक मंडळी जे प्रयत्न करतायत त्यांना माझं असं विनंती राहील की जे लोक आहेत प्रयत्न करत असताना थोडीशी आणखी प्रयत्नाची तीव्रता वाढवणं गरजेची, ती तीव्रता वाढवणं याच्यासाठी गरजेची आहे की आचारसंहितेच्या अगोदर नोटिफिकेशन आलं पाहिजे, म्हणजे थोडं परीक्षा घेणं सोपं जाईल, नाही तर थोडीशी आणखी लांबू शकते. आता परीक्षा होईल हे बऱ्यापैकी जवळपास निश्चित झालंय, होणार आहे, म्हणजे पावलं बऱ्यापैकी पुढे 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 एक एक स्टेप एक एक स्टेप एक एक स्टेप आपण पुढे चाललोय. पण आणखी तीव्रतेने प्रयत्न करणं याच्यासाठी गरजेचं आहे की जिल्हा परिषदेच्या ज्या आपण असं म्हणतो की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणूक आहेत त्याच्या अगोदर त्या त्याच्या आचारसंहितेच्या अगोदर जर झालं तर आणखी थोडंसं चांगलं होईल, त्या संदर्भात प्रयत्न करणं गरजेचं आहे. म्हणजे सात दिवसाचं नोटी नोटिफिकेशन आल्यानंतर सात दिवस फॉर्म भरण्यासाठी दिलं जाईल, त्याच्यानंतर वीस पंचवीस दिवसामध्ये परीक्षा होईल, अशा पद्धतीचं सध्याचं तरी वातावरण आहे. म्हणजे आजच्या जी आरचं जे एक्सप्लेनेशन मी असं म्हणेल, जी आरला टेक्निकलमध्ये न जाता मी एवढंच म्हणेल, एका एका छोट्याशा वाक्यात असं म्हणेल की तो जी आर म्हणजे केंद्रप्रमुख संदर्भातले जे काही पदनिश्चित दिव्यांग लोकांची पदनिश्चिती होण्यासाठीचा जी आर आहे असं कन्सिडर करा. तो तर सगळ्याच लोकां शिक्षण विभागातल्या सगळ्या लोकांसाठी, ग्रामविकास विभागातल्या शिक्षक क्षेत्रातल्या लोकांसाठीचा जी आर आहे, पण त्याच्यात आपला अडथळा जो होता तो दूर झाला असं म्हणावं लागेल. ठीक आहे, म्हणजे आपण एक पाऊल पुढे गेलोय आणि खूप मोठं पाऊल पुढे गेलोय असं म्हणावं लागेल. ठीक आहे, मग आता तयारीला लागलं पाहिजे, तयारीची आपली तयारीची स्पीड पण वाढली पाहिजे. कारण बघा, परीक्षा ज्यावेळेस परीक्षा परिषद परीक्षा घेते, परीक्षा परिषदेचा आतापर्यंतचा अनुभव आहे की परीक्षा परिषद नोटिफिकेशन काढल्यानंतर वीस पंचवीस दिवसात परीक्षा घेऊन टाकतं. जसं की आता टेट झाली, आयबीपीएस ची तेवढी ताकद आहे की आयबीपीएस लवकर परीक्षा घेऊ शकतं. टेट परीक्षा झाली, त्यांनी नोटिफिकेशन काढल्यानंतर पंचवीसाव्या सव्वीसाव्या दिवशी परीक्षा घेतली. आता इथं पण तसंच होऊ शकतं की नोटिफिकेशन काढल्यानंतर वीस पंचवीस दिवसामध्ये परीक्षा होऊन जाईल. मग नोटिफिकेशन काढल्यानंतर जर वीस पंचवीस दिवसात परीक्षा होणार आहे तर आपली तयारी पण कमी नाही पडली पाहिजे, तयारीची स्पीड वाढली पाहिजे. आणि त्या तयारीमध्ये मदतीसाठी आम्ही तुमच्यासोबत आहोत, मास्टर टीचर हा प्लॅटफॉर्म तुमच्यासोबत आहोत आणि त्याच्यासाठीचे आम्ही बॅचेस अवेलेबल करून दिले आहे तुम्हाला. जस्ट आता जसं बोललो, टेस्ट सिरीज अवेलेबल करून दिली, टेस्ट सिरीजमध्ये वीस हजार प्रश्नांचा सराव आहे, तर आतापासून सराव चालू करा, टेस्ट सिरीजमधनं सराव करा. ज्यांच्या ज्यांच्या कन्सेप्ट क्लिअर नसतील त्यांनी कन्सेप्ट क्लिअर करून घेण्यासाठी व्हिडिओ कोर्सचा वापर करू शकता. व्हिडिओ कोर्समध्ये पेपर वनचं कंप्लीट मटेरियल दिलं आहे आणि पेपर टूचा पण काही पार्ट आपण कव्हर करतोय. टेस्ट सिरीज आहे, फक्त मॅथ रिझनिंगचा कोर्स घ्यायचा असेल तर फक्त मॅथ रिझनिंगचा कोर्स पण अवेलेबल आहे. फीस अशा पद्धतीने तुम्हाला दिलेला आहे. याच्या संदर्भात काही आणखी टेक्निकल अडचणी आल्या तर हे नंबर सुद्धा तुमच्यासाठी अवेलेबल करून दिलेले असं म्हणेल. आणि जे लोक चॅनलवर नवीन असतील त्यांना विषयी विनंती करेल की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. म्हणजे अशा पद्धतीच्या ज्या काही अपडेट आता इथून पुढच्या दोन तीन दिवसात आणखी नवीन जी आर येणार आहे, त्याच्यानंतर आणखी काहीतरी पुढचे अपडेट येणार आहे, तर ह्या रेग्युलर अपडेट तुमच्या मिस होणार नाही. या संदर्भातल्या रेग्युलर व्हिडिओ अपडेट मी तुम्हाला प्रोव्हाइड करत जाईल, त्याच्याकरता चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा आणि तयारीला लागा. आणि त्या तयारी संदर्भात जी काही मदत लागली ती करण्यासाठी मी तुमच्यासोबत नेहमी आहे. तयारीला लागा. चालेल, thank you, thank you very much.